स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, काश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
जुन्या पेन्शनसाठी आक्रोश मोर्चा, शासकीय कर्मचारी आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सहभागी. जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू केलीच पाहिजे अशी मागणी करीत सांगलीत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना पुरस्कृत विविध शासकीय कर्मचारी आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढला. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विश्रामबाग चौकातून ढोल ताशांच्या गजरात आक्रोश मोर्चास प्रारंभ झाला. एकच मिशन जुनी पेन्शन अशा मजकुराच्या टोप्या परिधान करून हजारोच्या संख्येने भर पावसात शासकीय आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. महिला कर्मचाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सेवक संच शासन निर्णयात दुरुस्ती करण्यात यावी, शाळा ते मुख्याध्यापक पद मंजूर करावे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्ती विना अनुदानित अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय शासनाने तातडीने जाहीर करावा. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेला टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने शाळेच्या वयाचा विचार करून शंभर टक्के अनुदान जाहीर करावे. पवित्र पोर्टलवरील शिक्षक नियुक्ती ताबडतोब करावी अथवा संस्थेला नियुक्तीची परवानगी द्यावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यता मिळाव्यात. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मानधनावर नेमणूक न करता पूर्वीप्रमाणे वेतनावर नेमणूक व्हावी. शाळेमध्ये कला व क्रीडा शिक्षकांची पदे भरण्यासाठी परवानगी मिळावी. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस मेडिक्लेम योजना अंमलात आणावे.
अशा प्रमुख मागण्यासहित आजचा मोर्चा निघतोय. हा मोर्चा नुसता मोर्चा नाही, तर आज आम्ही संपही पुकारलेला आहे आणि हा एक दिवसाचा संप, त्याबरोबरच आजच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातून महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ महामंडळ मुंबई यांच्या नेतृत्वाखाली सर्व जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणच्या शैक्षणिक व्यासपीठाच्या मतीनं या ठिकाणी हा मोर्चा निघतोय.
दोन हजार पाच नंतर नियुक्त सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना मंजूर करावी. मूल्यांकनात पात्र ठरलेल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना त्यांच्या मान्यता वर्षाचा विचार करून शंभर टक्के अनुदान मिळावे. या व इतर प्रमुख पंधरा मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. माजी शिक्षक आमदार भगवानराव साळुंखे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष अमृत पांढरे, सचिव संजय झांबरे, संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, संघटक एस आर चोपडे, सचिव राधे सचिव राजेंद्र नागरगोजे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
रावसाहेब काकांचं रावसाहेब काकांचं स्वागत. या या ठिकाणी आपल्याला त्या शैक्षणिक व्यासपीठाच्या अंतर्गत आपण जो मोर्चा काढतोय, या शैक्षणिक व्यासपीठाचे निमंत्रक, त्याचबरोबर शैक्षणिक व्यासपीठाचे सर्व पदाधिकारी आणि या शैक्षणिक व्यासपीठामध्ये सहभागी असलेल्या अठ्ठावीस संघटनांनी आपल्याला या मोर्चासाठी आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
या आक्रोश मोर्चात राजकीय नेते मंडळी, खासगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संघटना, कास्ट्राईब, जिल्हा परिषद व महसूल खात्याच्या अधिकारी व कर्मचारी संघटना, शिक्षक भारती, शिक्षक परिषद, आरोग्य कर्मचारी संघटना, डीसीपीएस संघटना, सेवानिवृत्त कर्मचारी संघटनांचे पदाधिकारी व कर्मचारी हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
किंबहुना मी धन्यवाद देऊ इच्छितो की या मोर्चासाठी गेल्या सहा दिवसापासून जी आपली शिक्षकांच्या
पाच पूर्वी आलेले आहेत त्यांनाच फक्त जुनी पेन्शन मिळणार असं म्हणून फूट पाडायची, असं आता चालणार नाही.
मुख्यमंत्री म्हणतात माझी सुंदर शाळा. आमचा सवाल आहे मुख्यमंत्र्यांना, सुंदर शाळा असलीच पाहिजे, सुंदर शाळाबद्दल दुमत नाही, परंतु ह्या सुंदर शाळेमागे लाखो शिक्षकांच्या आणि शिक्षण संस्थांच्या ज्या कुरूप समस्या बसलेल्या आहेत त्या कुरूप समस्या पहिला सोडवा आणि मग
बाहेर पडणार आहे तो पहिला बंगला मास्तरचा फोडणार आहे. मास्तरांनी गंभीर राहायचं कारण नाही मित्रांनो, त्याच्या लक्षात घेतलं पाहिजे, त्याला शिकवण्याची जबाबदारी आपल्याला करायची आहे. पण राज्यकर्ते त्यात अडचण आली आहे. काय झालं, ह्या चाळीस वर्षामध्ये बालवाडीपासून पीएचडी पर्यंत सर्वांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. आणि टाटा बिर्लाचा मुलगा आणि गरीबाचा मुलगा एकाच बाकापासून भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, म्हणजे शिकला पाहिजे.